राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये आता CBSE pattern राबवण्यात येणार असून पाठ्यपुस्तकांपासून ते अगदी शाळांच्या वेळापत्रकांपर्यंत सगळं काही बदलणार आहे अशी चर्चा मागील काही काळापासून सुरू आहे. यातील पाठ्यपुस्तकांमध्ये होणाऱ्या बदलाचा भाग हा योग्य असला तरी सुद्धा शाळेच्या वेळापत्रकाबाबत अनेक पालकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालाय. झालं असं की दरवर्षीप्रमाणे जूनमध्ये सुरू होणारी शाळा ही यंदाच्या वर्षी CBSE पॅटर्ननुसार 1 एप्रिलपासूनच सुरू होणार अशी माहिती शिक्षण राज्यमंत्र्यांनी पुण्यामध्ये दिली होती. यानंतर पालकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला, कारण या माहितीला आधारित कुठलाही शासन निर्णय अद्याप जारी झालेला नाहीये किंवा पुरेसं स्पष्टीकरण सुद्धा मिळालेलं नाहीये. बरं, शाळांच्या वतीने सुद्धा पालकांना, विद्यार्थ्यांना याबाबत कुठलीही माहिती देण्यात आलेली नाहीये. खरोखरच शाळा आता 1 एप्रिलपासून सुरू होणार आहेत का, याविषयीची सगळी माहिती शिक्षण आयुक्तांनी स्पष्ट केलेली आहे. हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. आगामी शैक्षणिक वर्ष म्हणजे 2025 ते 26 मध्ये 1 एप्रिल पासून CBSE पॅटर्ननुसार शाळा सुरू होतील. यामध्ये अधिकारी हे समन्वय साधून काम करत आहेत अशी माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी पुण्यामध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये दिली होती. यानंतर शाळांकडून माहिती न मिळाल्यामुळे पालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता आणि यावरच उत्तर देत असताना शिक्षण आयुक्त सचेंद्र प्रताप सिंग यांनी माहिती देत शाळांच्या वेळापत्रकात कुठलाही बदल करण्यात आलेला नाहीये, प्रचलित वेळेनुसारच शाळा जूनमध्ये सुरू होतील असं सांगितलं. सचेंद्र प्रताप सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील विविध भागांमधील परिस्थिती वेगवेगळी आहे. उन्हाळ्याचं प्रमाण पाहता उष्णतेनुसार मे आणि एप्रिल या 2 महिन्यांमध्ये शाळांना सुट्टी देऊन पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे जून महिन्यामध्ये दरवर्षी शाळा सुरू होतात. पण CBSE pattern राबवायचा झाला तर 1 एप्रिल पासून शाळा सुरू होण्याबाबतची चर्चा होणं अद्याप बाकी आहे. म्हणजेच काय, तर 1 एप्रिलला शाळा सुरू करण्याचा निर्णय अद्याप अंतिम झालेला नाहीये. शालेय शिक्षण विभागाकडून सुद्धा याबाबत कुठलाही शासन निर्णय जारी केलेला नाहीये. म्हणजेच यापुढे या वर्षी 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये प्रचलित वेळेनुसार जून महिन्यामध्ये शाळा सुरू होतील. बरं, समजा CBSE पॅटर्ननुसार 1 एप्रिल पासून शाळा सुरू करण्याचा निर्णय व्हायचा जरी असला तरी त्याबाबत अद्याप सविस्तर चर्चाही झालेली नाहीये, त्यामुळे अंतिम निर्णय येण्याचा भागच नाही. जेव्हा ही चर्चा होईल, त्यामध्ये जो निर्णय होईल, त्यानंतर शासनातर्फे जे आदेश दिले जातील त्यानुसार या सगळ्या गोष्टी या पुढे भविष्यात घडणार आहेत. मात्र 2025-26 मध्ये तरी 1 एप्रिल पासून शाळा सुरू करण्याचा कुठलीही तरतूद झालेली नाहीये. त्यामुळे पालकांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही, जूनमध्येच शाळा सुरू होणार आहे हे स्पष्ट झाले. बरं, आता सुरुवातीला नमूद केलेल्या दुसऱ्या मुद्द्याकडे सुद्धा आपण येऊयात. पाठ्यपुस्तकांमध्ये होणारा बदल हा खरा आहे की खोटा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी ही शालेय स्तरावरती करत असतानाच राज्य अभ्यासक्रम आराखडा हा विकसित करण्यात आलेला आहे आणि यानुसारच पहिलीच्या पाठ्यपुस्तकांपासूनच बदल करण्याचा प्रस्ताव सुद्धा आहे. म्हणजेच काय, तर CBSEच्या धर्तीवरती आता पहिलीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये हा वेगळा अभ्यासक्रमाचा आराखडा विकसित करण्यात आलाय.
आणि त्यानुसार पाठ्यपुस्तकांची निर्मिती झालेली आहे. त्यामुळेच येत्या शैक्षणिक वर्षात 2025 आणि 26 मध्ये पहिलीपासूनची पाठ्यपुस्तकं ही बदलली जाणार आहेत. त्यामुळे मी मगाशीच म्हटलं त्याप्रमाणे शाळेच्या वेळा बदललेल्या नाही आहेत, पण शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये बदल होणं हे अपेक्षित आहे. हे बदल येत्या शैक्षणिक वर्षात लागू सुद्धा होणार आहेत. त्यामुळे आपणही पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. त्यांना सुद्धा या संभ्रमातून नक्की दूर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या YouTube चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.